आणि मांगल्याने भरलेलं हे व्यासपीठ, अर्थात या व्यासपीठावर विराजित असलेले प्राचार्य प्राचार्यगण, या प्राचार्यगणांच्या ठिकाणी सद्विचार, सदमांगल्य आणि सदाचार असल्यामुळे सदाचाराने भरलेले, मांगल्याने भरलेले हे व्यासपीठ. आणि त्या सर्व व्यासपीठांना मी वंदन करतो. आणि वंदन करून आजचा जो काही माझा विषय आहे, माझा विषय म्हणजे भक्ती स्वरूप. भक्ती ही आपण म्हणजे एका मुठीमध्ये बांधू शकत नाही किंवा तिचं आपण वर्णन सुद्धा करू शकत नाही. भक्तीचं स्वरूप हे अनंत आहे, भक्ती हे अपार आहे, तिचं आपण आपल्या कक्षेत आपण बांधू शकत नाही. तरी सुद्धा मी माझ्या शब्दामध्ये बांधण्याचा प्रयत्न करत आहे. आणि बांधत असताना मला एक आज हा प्र-, प्रजासत्ताक दिन असल्यामुळे कुठेतरी गौरव सर पण म्हणत होते, धर्मावर बोलू नका, धर्मनिष्ठ आहात तुम्ही, आम्हाला दिसतंय तुमच्या सदाचाराने धर्मनिष्ठ आहात, आम्हाला दिसतंय तुम्ही, परंतु कधी कधी राष्ट्र देशावर भक्तीवर सुद्धा बोलायचा प्रयत्न करा. त्यांच्या मार्गदर्शनाने मी हा राष्ट्र भक्तीवर बोलण्याचा थोडासा प्रयत्न करत आहे. आणि ज्यावेळेस राष्ट्रभक्ती माझ्या पुढे उभी राहते त्यावेळेस मला अनेक जण वीर दिसतात, महापुरुष अनेक जण दिसतात. काय करावं त्या महापुरुषांचं वर्णन, काय सांगावी त्या महापुरुषांची थोरवी, त्या महापुरुषांचं सामर्थ्य मी वर्णन करू शकत नाही. तरी सुद्धा मला भगतसिंग माझ्या डोळ्यासमोर उभे राहतात. भगतसिंग ज्यावेळेस लहान असतात, लहान असताना वाढ वृद्धी चालू आहे त्यांची, खेळणं वगैरे चालू आहे. खेळणं चालू असताना राष्ट्रदेश त्यांच्यामध्ये उत्पन्न झाला. अरे आपल्यावर इंग्रजांनी स्वारी केलेली आहे, इंग्रजांनी आक्रमण केलेलं आहे आपल्यावर, आणि आपल्यावर आक्रमण केलेलं असताना आपण शांत बसायचं, आपण शंड आहेत का? जसं अर्जुनाला भगवंत म्हणतात, अर्जुनाला भगवंत काय म्हणतात, शंड आहेस का तू? अरे शंड माणसाने कुठं, नपुंसक माणसाने घरामध्ये बसावं, वीर माणसाने, शौर्य माणसाने युद्धामध्ये रणांगणामध्ये रणांगणामध्ये धार धार ज्या काही तलवारी असतील त्या तलवारी समोर आक्रमण करायचंय, शत्रूवर आपल्याला शत्रूंना नायनाट करून टाकायचंय, शत्रूंचा आपला विजय प्राप्त करायचा आहे. जसं भगतसिंग सुद्धा त्या त्यांच्या गावामध्ये वाढत होती, वाढवृद्धी होत होती. आणि वाढवृद्धी होत असताना एक दिवस सोळा वर्षाचे झालेले भगतसिंग, आणि सोळा वर्षाचे झालेले असताना त्यांचे वडील म्हणतात, अरे तुला लग्न करायचं नाही, तू लग्न का करत नाहीस? त्यावेळेस भगतसिंग काय म्हणतात, भगतसिंग म्हणतात, वडीलधारे माणसं, पिता पित्रा तू मला सांगतो लग्न कर, अरे माझा देश हा म्हणजे मुठीमध्ये बांधलेला आहे. माझ्या देशामध्ये काय आपलं ते देशामध्ये देशांना आक्रमक केलेलं आहे किंवा देशांना मुठीमध्ये बांधलेलं आहे. आणि मुठीमध्ये बांधलेले असताना, पारतंत्र्यामध्ये असताना मी स्वातंत्र्याने लग्न करायचं हे तुच्छ आहे, मला तुच्छ आहे, नको मला हे लग्न नको. अरे एखादा वीर पुरुष लग्नापासून दूर जातो, वाटतो का आपल्याला लग्न? हा माणसाला लग्न म्हणजे काय? आम्हाला कधी कधी सद्ग्रस्त विचारतात, बाबा तुम्ही लग्न नाही केलं, कसं तुम्हाला जमतं? अरे जमतं आम्हाला. ज्या वेळेस धर्मनिष्ठता आमच्या अंतःकरणामध्ये जागृत होती, राष्ट्रनिष्ठता आमच्यामध्ये जागृत होती ना, त्यावेळेस आम्ही त्याला लग्नाला सुद्धा फटकारून टाकून नाही पाहिजे आम्हाला. तसंच भगतसिंगने केलेलं आहे. भगतसिंग म्हणतात, पिता मला लग्न नाही करायचंय. का लग्न नाही करायचंय? लग्न नाही करायचं म्हणजे माझ्यात दोष नाही, परंतु कधी लग्न करणार मी सांगतो. ज्या वेळेस या देशामध्ये जेवढे काही सर्वजण माझे जे काही बांधव आहेत, त्या बांधव पारतंत्र्यातून सुटल्याच्या नंतर, पारतंत्र्यातून निघून गेल्याच्या नंतर, त्यावेळेस माझ्या गळ्यामध्ये लग्नाचा आहार, लग्नाचा आहार घाला, लग्नाचा आहेर चढवा, लग्नामध्ये मला बाशिंग बांधा, तोपर्यंत मी बाशिंग बांधणार नाही आणि मिरवणार नाही. माझं लज्जस्थ हे काम आहे माझं, मला जमत नाही. ठामपणे भगतसिंगनं आपल्या वडिला, वडील माणसाला म्हणजे अर्थात पित्याला सांगितलेलं आहे. ह्याच्यातून आपल्याला दिसून येते एक निष्ठता काय आहे. ज्यावेळेस सुखदेवाला सुद्धा विचारलं, सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू ज्यावेळेस जेलमध्ये होते त्यावेळेस सुखदेवाला विचारलं, सुखदेव उठले आणि सुखदेवाला विचारलं, तुम्हारी आखरी ख्वाहिश क्या है, क्या है आपकी आखरी ख्वाहिश क्या है? त्यावेळेस सुखदेव म्हणतात, माझी काहीच इच्छा नाही, माझी काहीच आकांक्षा नाही, अपेक्षा नाही, माझी फक्त एकच अपेक्षा आहे, ते म्हणजे या देशातून इंग्रज निघून गेले पाहिजे, इंग्रज निघून गेले पाहिजे, इंग्रज निघून गेले, माझी पूर्ण झाली इच्छा. काय प्रेम आहे, राष्ट्रप्रेम, देशप्रेम. कुठे गेलं आपलं देशप्रेम, कुठे गेलं आपलं राष्ट्रप्रेम? आपल्याला पूर्वजांचा इतिहास आठवावा लागतो, आपल्याला विचार त्यांचे धारण करावे लागतात. ज्यावेळेस भगतसिंगला विचारले, भगतसिंग उठले, त्यांची फाशीची शिक्षा ठरली, दिवस माथ्यावर आला, आपला सूर्य उगवला. सूर्य उगवल्याच्या नंतर भगतसिंग व्यायाम करत बसले. व्यायाम, आमचे स्वामी सुद्धा म्हणतात व्यायाम वायू तुटे. मला कधी कधी वाटतं की भगतसिंगने सुद्धा आमच्या सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामींचं तत्व वाचलं असेल, सप्ताह तत्वाचा अध्ययन केला असेल, त्याचमुळे त्यांच्या म्हणजे मरणा मरणा अवस्थामध्ये असताना सुद्धा व्यायाम करण्याची शक्ती प्रदान केलेली आहे त्या परमेश्वराने. आणि तो भगतसिंग म्हणतात किंवा भगतसिंगला तो सैनिक म्हणतो की बाबा तुम्ही व्यायाम करत आहात आणि व्यायाम करत का करत आहात? तुम्हाला तर आता एक तासाने फाशी होणार आहे आणि फाशी होणार आहे, मग व्यायाम का करत आहात? त्यावेळेस भगतसिंगनं उत्तर दिलं, हा जो काही मी व्यायाम करत आहे मला माहिती आहे, माझं एक तासानं मला मरणाला जावं लागणार आहे, मला एक तासानं त्या देवाघरी जावं लागणार आहे, मला माहिती आहे, सर्व माहिती आहे. परंतु परंतु एकच वाक्य आहे त्यांचं. भगतसिंग म्हणतात, त्या सैनिकाला म्हणतात, हो जो हे जो काही व्यायाम करत आहे ना, हा व्यायाम हा व्यायामच तुमचा पराभव करणार आहे. म्हणजे त्यांची एक निष्ठता पहा, मरणाच्या दारी गेलेलं असताना सुद्धा वाक्य काय आहे, अरे तुम्हाला मी हरवल्याशिवाय जाणार नाही. अरे मरण आलं जवळ, तुझं आलं जवळ, धरणार आहे तुला आता, आणि इतकी पर्वा न करता तू म्हणतोस व्यायाम करणार. अरे वेडा झाला का? वेडा तू नाही, वेडा नाही. म्हणून ही भगतसिंग, सुखदेव असे अनेक क्रांतीवीर आहेत. सातारे सुद्धा, सातारा इथे सुद्धा क्रांतीवीर आहेत, त्यांनी सुद्धा एक बलिदान दिलेलं आहे. साताऱ्याचे ते क्रांतीवीर ज्या वेळेस आपले इंग्रजांना पराभूत करण्यासाठी, आक्रमक करण्यासाठी आक्रमक होतात, त्यावेळेस ते इंग्रज सुद्धा त्यांच्यावर धावून जातात, त्यांच्या भीतीने ते आपल्या घराकडे जातात. आणि घराकडे जात असताना त्यांच्या मुलगी त्यांची मुलगी रात्री झोपलेली होती, त्यांना कुठल्याही प्रकारचं कळालं नाही, त्यांच्या मुलीवर पाय पडला आणि पाय पडता क्षणी त्या क्षणी तत्क्षणी त्या मुलीचा मृत्यू झाला. त्या मुलीचा मृत्यू झाल्याच्या नंतर त्याच्या पिता त्याच्या मातेने बघितलं, अरे आक्रांत करते आक्रांत, हे पिता गपची बस, माते गपची बस, वरडायचं नाही, आक्रांत करायचं नाही, का आक्रांत करतीस? हिनं बलिदान दिलेलं आहे, ही बलिदान दिलेलं आहे, माझा जरी पाय पडलेला असेल मी त्या शत्रूच्या द्वारातून वाचलेलो आहे, बलिदान दिलेलं आहे, आक्रांत करायचं नाही, शांत बस. हे राष्ट्रप्रेम, हे देशप्रेम आहे. अशा अनेक क्रांतवीर महाराज महापुरुषांच्या कथा उक्त करता येतात, परंतु वेळेच्या अभावी अनेक प्राचार्यांच्या आज्ञेस्तव मी येथे मी माझे दोन विचार थांबवतो. दंडवत.